ढ, त्याच ठेवणीमधलं हे अक्षर आहे कुठलं? द. हा, आता याची ठेवण कशी आहे, आपण इथं जर बघितलं इथंपर्यंत ट लिहिलेलं आहे आपण, किंवा ढ पण लिहिलेलं आहे. आणि ढ लिहित असताना खालच्या बाजूला आपल्याला फक्त एक रेष फक्त वाढवायची आहे. सोपं अक्षर आहे, काय अवघड काय नाही आहे. ही सरळ रेष लक्ष द्या, ही उभी सरळ रेष लहानशी मारून घ्यायची, पुन्हा आडवी रेष, परत सी, हा पुन्हा हा गोल, आणि त्यानंतर ही बाहेर काढायची रेष. क्लिअर आहे का? द कसा लिहायचं समजलं? सोपं आहे, अवघड काय नाही आहे. आता स्टाईलमधली जी अक्षर आहेत ती आपण नंतर बघणार आहे, हा सेशन कंप्लीट झाल्यानंतर बघणार आपण सगळ्या शेवटी. स्टाईलमध्ये अक्षर असतात भरपूर, हे असं लिहिलं जातं, बरोबर आहे का? किंवा हे असं सुद्धा लिहिलं जातं.